ठरलं तर मग आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुनच्या चुकीच्या वागणुकीमुळे सायली खूप रडत असते. तिची समजूत काढायला तिथे कुसुमताई आलेली असते. कुसुमताई सायलीला बोलते, तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. तेव्हा सायली कुसुमताईंना बोलते, तुम्ही नेहमी कठीण परिस्थितीत माझ्या मागे खंबीरपणे उभे असतात, तसेच यावेळेस माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहा, माझ्यासाठी तेवढं पुरेसं आहे. तसंच कुसुमताई बोलते, तुझं प्रेम सोबत नसलं तरी मी सोबत असेल. तेवढ्यात सायलीची सासू तिथे येते आणि त्यांचं बोलणं ऐकते. तेव्हा सायलीची सासू कुसुमताईला विचारते की तू तिला असं का बोलली की तुझ्यासोबत तुझं प्रेम नाही आहे? अर्जुन नेहमी सायलीसोबत असतो, तो तिला साधा धक्का देखील लागू देणार नाही. हे सगळं झाल्यानंतर कुसुमताई बोलते की तिला मधुभाऊंची सारखी आठवण येते, त्यांच्यामुळे सायली रडत आहे आणि ती मनाची फार हळवी आहे. पुढे सायलीची सासू बोलते की प्रेम पाहावं तर सायली आणि अर्जुनचं, त्यांचं प्रेम म्हणजे जगासाठी एक उत्तम उदाहरण आहे. असं बोलल्यावर सायली आणि कुसुमताई दोघी एकमेकींकडे पाहत राहतात. कुसुमताई बोलते, जर मी अजून थोडा वेळ थांबली तर सायली आणखीन भावूक होईल, त्यामुळे मी निघते. सायली, तू तुझी काळजी घे. कुसुमताई गेल्यावर सायलीची सासू सायलीला धीर देण्याचा प्रयत्न करते. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात नेमकं काय होईल हे कमेंटमध्ये नक्की सांगा.